आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत जबरदस्त अशा रोज उपयोगी पडणाऱ्या अत्यंत महत्त्वपूर्ण किचन टिप्स आणि काही ट्रिक्स पाहणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे वाटाण्याचा सीझन. मटार आता या सीझनमध्ये खूप भेटतात आणि स्वस्तसुद्धा मिळतात. तर मार्केटमधून ते मटार आणून खूप दिवसांसाठी किंवा खूप महिन्यांसाठी कसे स्टोअर करायचे ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम मटार सोलण्यासाठी एक ट्रिक आहे. सर्वप्रथम आपल्याला सेफ्टी पिन घ्यायचं आहे आणि सेफ्टी पिनच्या सहाय्याने आपण झटपट किती पन्नास साठ किलो मटार खूप इझिली सोलू शकतो. अशा पद्धतीने सेफ्टी पिन आहे ते आपल्याला यामध्ये खुपसून अशा पद्धतीने अगदी शेवटपर्यंत आणायची आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता याचे खूप इझिली दोन भाग झालेले आहेत आणि यामध्ये जे वाटाणे आहेत ते आपण खूप इझिली काढू शकतो. तुम्हीसुद्धा या पद्धतीने खूप सारे वाटाणे काढू शकता. अशा पद्धतीने सेफ्टी पिनने कट करून तुम्ही हे घरातील छोट्यांना किंवा मोठ्यांना काढण्यासाठी देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही खूप सारे वाटाणे कमी वेळेत आणि कमी कष्टात काढू शकता. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. दुसरी महत्त्वाची टिप्स आहे ती वाटाणे स्टोअर करण्यासाठी. खूप दिवसांसाठी वाटाणे कसे स्टोअर करायचे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कोणताही डब्बा घ्यायचा आहे. एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला हे वाटाणे भरून ठेवायचे आहे. त्यासाठी आपण इथे डब्बा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण सर्व वाटाणे आहेत ते थोडे थोडे करून टाकून घेणार आहोत. या पद्धतीने वाटाणे स्टोअर केल्यावर आपण ते खूप दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकतो. यामध्ये आपण काही वेगळं ॲड करणार नाही आहोत, फक्त वाटाणे आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. तर या डब्यामध्ये आपण वाटाणे भरून घेतलेले आहेत आणि हे खूप दिवस फ्रेश राहावे यासाठी आपल्याला लागणार आहे टिश्यू पेपर. थोडासा एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे आणि त्या टिश्यू पेपरने डब्याला छान कव्हर करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खूप काळ एकदम असे फ्रेश राहतात. तर इथे आपण हा डब्बा भरून घेतलेला आहे. आता आपण यावरती टिश्यू पेपर लावणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला यावरती टिश्यू पेपर लावायचा आहे आणि त्यानंतर याचं झाकण आपल्याला लावायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे छान बंद करून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये कितीही दिवस छान स्टोअर करून ठेवू शकतो. अशा पद्धतीने इथे आपण दीड किलो वाटाणे स्टोअर करून ठेवलेले आहेत. तर हे खूप दिवस छान राहतात. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता हा डब्बा आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. पुढची महत्त्वाची टिप्स आहे ती कानातले ठेवण्यासाठी. बऱ्याचदा आपण साडी वगैरे घेतली का असे स्पंज आपल्याला साडीमध्ये मिळतात, तर ते फेकून न देता त्याचा उपयोग कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण स्क्वेअर शेपमध्ये हे स्पंज कापून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला कानातले घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने यावरती लावायचे आहेत आणि बाजूने साईडने मागच्या बाजूने याचं हुकसुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये खूप सारे कानातले लावू शकतो. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. जी वस्तू आपण फेकून देणार होतो त्याचा आपण खूप छान पद्धतीने असा उपयोग केलेला आहे. तर यामध्ये आपण वेगवेगळे कानातले छान ऑर्गनाईज करून लावू शकतो. नक्की ट्राय करून बघा. बऱ्याच दिवस आपल्याला जर टमाटर फ्रेश ठेवायचे असतील किंवा बऱ्याच दिवसासाठी आपल्याला यूज करायचे असतील तर अशा पद्धतीने तो कापून घ्यायचा आहे. मधोमध गोल असा कापून घ्यायचा, मधला भाग काढून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला हवे तशा शेपमध्ये मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि जेव्हा लागेल तसं आपल्याला तो कट करून आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने ज्या सीझनमध्ये हे टमाटर महाग होतात त्या सीझनमध्ये आपण हे यूज करू शकतो. अशा पद्धतीने एखाद्या डब्यामध्ये आपल्याला हे कापलेले टमाटर ठेवायचे आहेत. हे टमाटर दोन ते तीन महिने अगदी फ्रेश राहतात. तुम्ही याआधी हे ट्राय करून बघितले नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. ज्या सीझनमध्ये टमाटर महाग होतात अशा वेळी आपल्याला ही ट्रिक नक्कीच खूप युजफुल ठरेल. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हा आपण डब्बा बंद केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर इथे आपण हा फ्रीझरमध्ये ठेवलेला आहे. दोन तीन महिने हा छान राहतात. आता आपण खूप महत्त्वाची टिप्स पाहणार आहोत. इथे आपण गरम पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी एक चमचा चायपत्ती टाकलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडासा कपडे धुण्याचा पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा. आणि आता आपण यामध्ये जी काही आपल्याकडे चांदीची वस्तू असतात जी खूप काळी झालेली असतात ती अगदी कमी कष्टात कशी स्वच्छ करायची ते तुम्ही बघू शकता. इथे आपण या उकळत्या पाण्यामध्ये ही सर्व चांदीची वस्तू टाकलेली आहेत आणि पाच ते सात मिनिटासाठी आपण याला छान उकळी येऊ देणार आहोत. छान उकळी आली की आपल्याला गॅस आहे तो बंद करायचा आहे आणि जी काही आपण चांदीची वस्तू यामध्ये टाकलेली आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण ही दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला तुम्ही याचा चमत्कार बघू शकता, आपलं ही किती स्वच्छ निघालेली आहेत. यामध्ये आपल्याला घासायची वगैरे काहीही गरज पडली नाही, फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि अगदी चांदी चकमकायला लागते. एकदा ही टिप्ससुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. मम्मा बाबूज रेसिपी चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.